चला लक्ष देऊन बघा, फिक्स प्रश्न पडणारच. महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस कधी पाळला जातो? आता इथं डायरेक्ट उत्तर घेतलंय बघा, 15 जानेवारी. 15 जानेवारीला का? तर खाशाबा जाधव यांचा जन्म, खाशाबा जाधव यांचा जन्म झालेला आहे गोळेश्वर या ठिकाणी. हे गोळेश्वर ठिकाण कुठं आहे? तर कराडमध्ये आहे. आणि कराड तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कराड तालुका आहे सातारा जिल्ह्यात. म्हणजे यांचा जन्म कुठं झाला? तर खाशाबा जाधवांचा जन्म झालाय सातारा जिल्ह्यामध्ये गोळेश्वरला. आता लक्षात ठेवा, 1952 खाशाबा जाधव यांना हेलसिंकी या ठिकाणी ऑलिम्पिक मधलं पहिलं पदक मिळालेलं, जो पहिला भारतीय व्यक्ती राहिला कांस्य पदकाचा मानकरी खाशाबा जाधव 1952 मध्ये. आता इथं महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस कधी पाळला जातो? तर तारीख आहे 15 जानेवारी. का तर खाशाबा जाधव यांचा जन्म झालाय. आता बाकीचे क्रीडा दिवसांशी रिलेटेड करणारे प्रश्न व्यवस्थित लक्ष देऊन बघा. 23 जून आहे ऑलिम्पिक दिवस. त्याच्यानंतर 29 ऑगस्ट आहे भारतीय क्रीडा दिवस. त्याच्यानंतर 15 जानेवारी आहे महाराष्ट्र क्रीडा दिवस आणि 6 एप्रिल आहे जागतिक क्रीडा दिवस. हे सगळंच्या सगळं परीक्षेच्या अनुषंगानं महत्वाचं. आणि अजून इथं लक्षात ठेवा, क्रीडा शब्द आलाय तर मनसुख मांडवीय, हे मनसुख मांडवीय आहेत केंद्रीय क्रीडा मंत्री. मनसुख मांडवीय हे केंद्रीय क्रीडा मंत्री आहेत. आणि क्रीडेशी संदर्भातले दिवस 15 जानेवारी महाराष्ट्र क्रीडा दिवस का खाशाबा जाधव यांचा जन्म. आणि हे जास्त महत्वाचे आहेत, हे त्यातला एक तरी परीक्षेला येईलच, व्यवस्थित बघा. चला, thank you.